नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर शहराचं व्हिजन 2029 आज या ठिकाणी सहकार सभागृहामध्ये शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप या ठिकाणी सादर करणार आहेत. खरं तर मागील 10 वर्षापासून या शहराचं प्रतिनिधित्व करणारे आमदार या 20 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या या निवडणुकीमध्ये सामोरे जात आहेत आणि सामोरे जात असताना मागील 10 वर्षामध्ये केलेली कामे आणि पुढील 5 वर्षामध्ये त्यांना जी कामं करायची आहेत त्याचा एक पुस्तिका त्यांनी तयार केलेली आहे. आणि त्याबद्दल खरं तर आज नगरकरांना या ठिकाणी या सभागृहामध्ये ती माहिती देण्यासाठी व्हिजन 29 याचं या ठिकाणी लवकरच या ठिकाणी सभा सुरुवात होणार आहे. अहमदनगर शहरातील नामवंत मतदार, नामवंत दर्दी, अहमदनगर शहरांची ज्यांना जाण आहे की अहमदनगर शहरावर ज्यांचं प्रेम आहे, अशा अनेक मंडळी खरं तर आज या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. प्रामुख्याने यामध्ये महायुतीच्या सर्व मतदाराचा याच्यामध्ये समावेश आहे. निश्चितच आजचं जे विजन आहे की जे आमदार साहेब या ठिकाणी सादर करणार आहेत ते नगरकरांना आवडेल आणि निश्चितच नगरकर त्यानुसारच खरं तर आमदार साहेबाला पुढील 5 वर्षासाठी आपला लोकप्रतिनिधी होतून या ठिकाणी मोठ्या संख्येने निवडून देतील अशी मला खात्री आहे.